नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग news. उठा अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, लढण्यासाठी सज्ज व्हा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आश्वासित मानधनवाढ, मासिक पेन्शन, ग्रॅज्युएटी, बढतीचे निकष, आजारपणाच्या रजा अशा महत्त्वाच्या मागण्यावर आपल्या गेल्या दीड वर्षात दोन वेळा संप केला. पहिल्या संपात अल्प मानधनवाढ वगळता आपल्या पदरात फारसे काही पडले नाही. दुसऱ्या प्रदीर्घ काळ चाललेल्या संपात पेन्शन, ग्रॅज्युएटी आणि अंशाइतकी मानधनवाढ या आश्वासनावर मिनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या श्रेणीवर्धनाच्या निर्णयावर आपल्याला माघार घ्यावी लागली. तेव्हापासून आजतागायत कृती समितीने सातत्याने पाठपुरावा केला, परंतु प्रशासनाने प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठविण्यात खूप दिरंगाई केली. आता प्रस्ताव तयार होऊन शासनाकडे सादर झाल्याचे आपल्याला फार कमी आहे. पुढील महिन्याभरात जर निर्णय झाले नाहीत तर आपल्या हातातून सर्व काही निसटून जाईल. त्यामुळे कृती समिती आता लढण्यासाठी सज्ज झाली आहे. आगामी काळातील लढे. बारा ऑगस्टपासून आझाद मैदानासहित जिल्हा जिल्ह्यात बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येईल. आझाद मैदानावर मुंबई व जवळच्या जिल्ह्यातून रोज वेगवेगळ्या प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानावर धरणे आंदोलन करतील. त्याचवेळी राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये आंदोलने होतील. सोळा ऑगस्टपासून प्रकल्प व जिल्हा पातळीवरील आंदोलन तीव्र करून रस्ता रोको, जेल भरो अशी आक्रमक आंदोलने केले जातील. एकवीस ऑगस्ट रोजी राज्यव्यापी एकदिवसीय लाक्षणिक संप करून आझाद मैदानावर जोरदार शक्तीप्रदर्शन केले जाईल. बावीस ऑगस्टपासून गरज भासल्यास आझाद मैदानावर साखळी उपोषण व ठिय्या आंदोलन केले जाईल. रोज विविध जिल्हा प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचारी बॅचनुसार आळीपाळीने चोवीस तासासाठी आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन व साखळी उपोषण करतील. भगिनींनो, आता आपल्या हातात मोजके दिवस राहिले आहेत. लवकरात लवकर आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी तीव्र आणि व्यापक लढा उभारणे आवश्यक आहे. चला तर कंबर कसा आणि लढण्यासाठी सज्ज व्हा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती. महाराष्ट्र एम ए पाटील, दिलीप उटाणे, भगवानराव देशमुख, जीवन सुरुडे, शुभा शमीम, कमल परुळेकर, जयश्री पाटील.